अरे जिसकी बैटिंग देख के भूख मिट जाते तो कैसे देगा कोई उपासी? तुम सही कह रहे हो.
सामाजिक व शैक्षणिक विषयावर जनजागृती व्हावी या हेतूने पुण्याजवळील फुलगाव येथील Lokseva Pratisthan संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेत नुकत्याच शाळा अंतर्गत एकांकिका स्पर्धा पार पडल्या. बघूयात या संदर्भातील ही बातमी. Lokseva Pratisthan संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर यांच्या संकल्पनेतून शाळा अंतर्गत एकांकिका स्पर्धा पार पडल्या. विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव मिळावा, विद्यार्थ्यांना आपल्या भावना व्यक्त करता याव्यात, समाजातील अनिष्ट गोष्टींची जाणीव व्हावी, उत्तम अभिनय करता यावा या उद्देशाने स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. रायगड, प्रतापगड, सिंहगड आणि विशालगड अशा चार गटातील विद्यार्थ्यांनी विविध विषयांवर एकांकिका सादर केली.
पण मला खूप काम आहे, मला शिकवायला जमणार नाही, तू दादाकडे.
समाज माध्यमांचा अतिवापर, हसत जीवन जगण्याची कला, वेळेचा सदुपयोग, लोप पावत चाललेली भारतीय संस्कृती अशा ज्वलंत विषयावर विद्यार्थ्यांनी अभिनय करत मार्मिक संदेश दिला. स्पर्धेसाठी कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक शरद मांडलिक व प्राध्यापिका पूनम भोसले यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. यावेळी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य विकास तिरखुंडे, प्रशासकीय अधिकारी पांडुरंग जगताप, स्पर्धेचे पर्यवेक्षक सोमनाथ अवचर, पर्यवेक्षक भारत पवार, कला संचालक शंकर साळुंके, प्राध्यापिका साधना शिंदे, रेश्मा मांढरे, ऋषिकेश माने, शुभांगी काकडे, माधुरी साखरे, अक्षय केवलराम, अयुब शेख, स्मिता भामरे, मलिंग धनगर, वैभव चेके, अनुराधा तरटे, सागर म्हस्के, विद्या चांगभले आदींनी विशेष परिश्रम घेतले.